असा आता तू नेहमी म्हणतच असतेस की हे सगळं स्वामी घडवून आणतायत, स्वामी करतायत, आणि खरी गोष्ट आहे. पण कधी स्वामींचा प्रत्यक्ष कधी अनुभव आला?
खूप खूप वेळा अनुभव आला, खूप वेळा. तू आता आपल्या आश्रमात आलीस ना तर तुला दिसेल, मागच्या वर्षीचीच गोष्ट आहे ही. म्हणजे इतर वेळी तर छोटे छोटे अनुभव येतच राहतात स्वामींचे, बट मागच्या वर्षी काय झालं ना, स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी माझ्या मनात कुठंतरी असं आलं की आपण आश्रमामध्ये तर करतोच आहे आपलं काम, पण स्वामींच्या नजरेत बघ अन्नदान खूप श्रेष्ठ असतं. म्हणजे तुम्ही अक्कलकोटला येऊन भले काही करू नका, पण तुम्ही अन्नदान करा. म्हणजे पोट जितकं तुम्ही समाधानी करताय ना कोणाला, तर ते माझ्यापर्यंत ती प्रार्थना तुमची ऑटोमॅटिक पोहोचतीये, हे स्वामींचे शब्द आहेत. सो मी म्हटलं की चला आपण करूया. तिथं वारजेच्या वरच्या साईडलाच तिकडे झोपडपट्टी एरिया आहे थोडासा, तर मग मी म्हटलं तिथं आपण अन्नदान करू शकतो म्हणून. तिथं जवळपास 600 लोकांना मी अन्नदान केलं स्वामी प्रकट दिनांच्या दिवशी. त्याच्या दुसऱ्या दिवशीचा शर्मिला मला 8:30 8:45 सकाळी सकाळी आलेला एक फोन, आणि तो फोन असा होता, मी तो फोन उचलला आणि तिकडून हॅलो बिलो काही नाही अगं बाळा. म्हणजे मला 2 मिनिटं असं वाटत होतं, मला आत्ता सुद्धा बोलताना मला लिटरली असे शहारा उभा राहतोय. तिकडून बाळा हा शब्द ऐकल्यावरती मला असं वाटलं मला स्वामींचा फोन आलाय, मला माझ्याशी स्वामी बोलतायत असं जाणवत होतं मला. तर मी एकदम अशी घाबरल्या अवस्थेमध्ये मी म्हटलं हा बोला. तर म्हणे मी रमाकांत कुलकर्णी बोलतोय, मी भिवंडीमधून फोन केलाय तुम्हाला. आणि म्हणे गौरी बाळा तुझा व्हिडिओ मी पाहिला. त्यांनी मी हिरकणीचा पण आपला व्हिडिओ पाहिला होता. पाहिल्यानंतर मला आनंद वाटला, दुःखही वाटले. आनंदही ह्याच्यासाठी की एवढं सगळं होऊन सुद्धा तू खंबीरपणाने उभी आणि ह्या पालकांवरती तू काम करतीये, आणि दुःख ह्याच्यासाठी की एवढं स्ट्रगल तुला स्वामींनी, म्हणजे एवढी चांगली असून सुद्धा एवढं सगळं स्ट्रगल तुला भोगावं लागलं. तर म्हणे असं मी तुला ह्याच्यासाठी फोन केला, माझा एकुलता एक मुलगा आहे म्हणे, तो धार्मिकरित्या इतका अडकलेला आहे की तो देवदेव करतच हिंडतो, तो आमच्याकडे खूप जास्ती काही लक्ष देत नाही. आणि त्याच्यानंतर म्हणे मी 85 वर्षाचा आहे, माझी बायको 80 वर्षाची आहे म्हणे, आणि आम्ही इतकं थकलेलो आहे की आता आम्हाला ते म्हणजे आमचं स्वतःच करणं खूप अवघड आहे. आणि मी जवळपास 50 ते 60 वर्षापूर्वी माझ्या स्वतःच्या जागेमध्ये एक मंदिर बांधलं होतं. त्या मंदिरामध्ये 2.5 फुटी स्वामींची मूर्ती आणि 1.5-1.5 फुटाची साईबाबा आणि गजानन महाराजांची मूर्ती आहे म्हणे. आणि त्यांना प्राणप्रतिष्ठा करून त्यांची सेवा आम्ही करत होतो. तर बाळा आमच्याकडून आता काही सेवा होत नाही, आणि जसं तू बेवारस पालकांना सांभाळती तसं आमच्या देवांना तू सांभाळशील का?
अरे.
म्हणजे त्यांचे ते शब्द ऐकून मी कानाला हात लावला होता. मी म्हटलं बाबा हे तुम्ही काय बोलताय, म्हणजे माझी लायकी पण नाहीये की म्हणजे अख्खं विश्व चालवणारे ते आहेत आणि त्यांना सांभाळणारी माझी पात्रता पण नाहीये, पण तरी सुद्धा तुम्ही आनंदाने मला त्या मूर्त्या दिला तर मला खूप आनंद होईल. आणि फक्त आपण प्राणप्रतिष्ठा करू नाही शकत, स्थापना मी करू शकेन, कारण आपली जागा जी आहे आश्रमची ती भाडे तत्वावर आहे, तर मंदिर वगैरे बांधणं तर शक्य होणार नाही. तर आपल्या आश्रमच्या तिथेच असं रिसॉर्ट असल्यामुळे तिथे छत्रीसारखं असं बांधकाम होतं, मग त्यालाच थोडं लिकेज वगैरे व्हायचं, तर मग ते बाबांनीच लाख सव्वा लाख रुपये तिथे खर्च केला, फॅब्रिकेशनचा आपण थोडं सपोर्ट घेतला आणि पॅक केलं मंदिरासारखं. इतकं छान स्वामींचं मंदिर आहे आता तिथे. माझं विजन पहिल्यापासून क्लिअर होतं, म्हणजे मी पैसे कमवतच होते, मी पोटासाठी पैसे कमवत होते, मी जगतच होते, म्हणजे जसं की आता समाजामध्ये सगळेच जण जगतायत, पण माझं ना कुठंतरी एक तो आयुष्यातला जो टर्निंग पॉइंट आला होता आणि त्या टर्निंग पॉइंटनी मला खूप काही माझं आयुष्य बदललं, माझ्या मुलींचं आयुष्य बदललं. आणि पहिल्यापासून माझं विजन क्लिअर होतं की मला एकटेपणा घालवायचा आहे, माझा एकटेपणा घालवायचा आहे, जे की माझा आधार तुटला, मला त्या आधाराची किंमत कळाली आणि आधार शोधण्यापेक्षा मला आधार द्यायला खूप सोपं वाटलं. तर त्या शब्दावरती मी ते वृद्धाश्रम चालू केलंय. आणि आता तर स्वामी निवास वृद्धाश्रम एवढं ते वटवृक्ष होत चाललेलं आहे की त्याच्यामध्ये माझी एकटेपणाची भीतीच उलट नष्ट झाली आहे. म्हणजे आता उलट एकटं मला राहायचंय पण मला वेळ भेटत नाही, <laughs> म्हणजे अशातली गत झाली आहे. पण हे जे आहे ना, आणि मला रुटीनली काम करायला किंवा नुसतंच आपलं जगायचंय म्हणून जगायचंय असं नाही, मला त्यांच्या चेहऱ्यावरती जे आनंद मला द्यायचा होता तोच मी प्रत्येक वेळेस प्रयत्न करते. म्हणजे नुसतंच खायला मिळतंय आणि निवारा देतोय असं नाही, त्याच्यातून सुद्धा तुम्हाला कसं मात करता येईल, कसं तुम्हाला अजून हे करता येईल. कारण तुला अजून एक सांगू का, म्हणजे मी आपल्या आश्रमामध्ये ज्या मावशा स्वयंपाक करतात त्या मावशा सुद्धा स्वतः बेवारस मधल्या आहेत, ऍज अ मेंबर म्हणून आहेत, पण ऍज अ स्टाफ म्हणून त्या स्वयंपाक करतात. त्यांना सुद्धा सांगणं माझं एकच आहे, मावशी ज्या ज्या वेळेस, म्हणजे आता भांडणं वगैरे थोडीफार इकडे तिकडे होतच राहतात ग त्यांचे सुद्धा, तर त्यांना सांगितलं की तुम्ही जेवणामधून जेवताना तुम्ही कधीच असं निगेटिव्ह एनर्जी त्याच्यामध्ये हे करू नका, कारण तुम्ही बनवलेलं जेवण कोणाचं शेवटचं जेवण ठरेल हे सुद्धा आपल्याला सांगता येत नाही. जेवणाच्या पंक्तीवरून उठलेत आणि झोपायला गेलेत रेस्टसाठी आणि त्याच्यानंतर उठलेच नाहीये, म्हणजे समाधानी जाऊ द्यात, जे कोणी जाणार आहे ना ते समाधानी जाऊ द्यात, फक्त एवढंच माझं सांगणं असतं. आणि तो जो सण साजरी मी जो करत असते ना त्या माध्यमातून पण हेच फक्त इंटेन्शन असतं माझं की त्यांना आनंदात जाऊ दे, आजचा दिवस हा शेवटचा दिवस आहे असं समजून जगा. प्रत्येकाला माझं हेच बेंबीच्या देठापासून मी नेहमी हे सांगत असते की हा क्षण आपला शेवटचा आहे. मी स्वतः सुद्धा तशीच जगत असते. म्हणजे मागच्या वर्षी तुला सांगू का, आता नोव्हेंबर महिना वगैरे आता गेला ना 2024 मध्ये, माझ्याकडे एक भांबुरे बाबा म्हणून आहेत आणि त्यांची बायको पण होती आपल्याकडे. ते आदल्या वर्षी म्हणजे 2023 साली आपल्याकडे आले होते, सोलापूरचे आहेत ते. आणि त्या आजीचं बघ ना, 2023 मध्ये मला हे डोक्यात पण आलं नाही. त्यांचा नोव्हेंबर महिन्यात 42वा त्यांचा लग्नाचा वाढदिवस होता आणि 2024 मध्ये 43वा लग्नाचा वाढदिवस. आणि त्या आजीला ना नंतर शुगर डिटेक्ट झाली, तिचं मोतीबिंदूचं ऑपरेशन दोघांचे निघाले होते आणि आजीची शुगर जास्त असल्यामुळे आजीचं ऑपरेशन स्किप करावं लागलं आपल्याला. सो मग त्यांचं 2024 मध्ये मला काय माहिती का, पण माझ्या मनात आलं की चला बाबांचं आपण परत एकदा लग्न करूयात.
अच्छा.
आणि छान त्यांना आम्ही मुंडोळा वगैरे लावून तिला आजीला चुडा बिडा भरून असं खूप छान आम्ही ते केलं होतं. आणि ते लग्न केलं आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी अगं तिची शुगर इतकी हाय लेवलला पोहोचली आणि कोलॅप्स झाली ती जागेवरतीच, आणि 2 दिवसांनी तर एक्सपायर पण झाली ती. म्हणजे ते मला आत्ता सुद्धा काटा येतो अंगाला. म्हणजे स्वामी असं बुद्धी वाईट देऊ देत किंवा चांगली देऊ देत, बुद्धी देणारे स्वामीच आहेत. मग ते स्वामींनी कुठंतरी ते माझ्या हातून घडून घेतलं. म्हणजे प्रत्येक वेळेस मी असं म्हणते की स्वामी करून घेतायत.
हम्म.
आणि मला लिटरली म्हणजे माझं हेच आहे की हा गाडा स्वामी निवास वृद्धाश्रमचा गाडा हा मी चालवतच नाही, बिलकुल चालवत नाहीये, स्वामी चालवतात. मी त्यांच्या हाताखाली नोकरी म्हणून काम करते आणि ह्याच माध्यमातून काम चालू आहे. अडचणी खूप येतात ग, खूप येतात. म्हणजे आता परवाचा सुद्धा, आता 3-4 दिवसापूर्वीचा मी तुला सीन सांगते. माझं मुंबईला एक मीटिंग होती, मुंबईला गेले होते मी, माझी मुलगी आणि मी होते. आणि त्या दिवशी एका डोनरकडून जेवणाच्या पंक्तीचं हे होतं, म्हणजे त्यांच्याकडून जेवण येणार होतं. खरं तर आपण बाहेरून शिजवलेलं अन्न आपण घेत नाही, पण त्यांनी खूप रिक्वेस्ट केली होती की ताई आम्ही घरीच बनवणार आहे वगैरे वगैरे. मग ते अलाउड केलं गेलं. म्हटलं सांगितलं 80-85 पालक आहेत म्हटलं आपले, असं तसं, तर चालेल म्हणाले. आणि एका युनिटला आपले जागा कमी पडती म्हणून 50 पालक आहेत आणि बाकीचे 35 पालक दुसऱ्या युनिटला आहे. सो पहिल्या युनिटला तिथं पोहोचले ते जेवण घेऊन. तर मला तिथून कोमलनी फोन केला की ताई इथं फक्त म्हणजे ह्या पालकांना पण पुरेल की नाही ही शंका आहे, एवढं कमी जेवण त्यांनी आणून दिलेलं आहे.
हो.
मी ऐन वेळेस कसं करणार ग, म्हणजे इकडच्यांना सांगितलं होतं आणि मावशांना एकदम आनंद झाला होता की आज स्वयंपाक नाही, म्हणजे सुट्टी ना ग त्यांना. आणि तिला म्हटलं आता काय करायचं, नेमकी मी मीटिंग समोर बसलेली होते त्या साहेबांच्या, मला जास्ती काही बोलता येत नव्हतं. तरी मी कोमलला म्हटलं आता एक काम कर, मावशीला सांग की चुरमुरे आणि फरसाण एकत्र कर, भेळ खायला दे आणि पटकन खिचडी भात बनव म्हटलं 35 लोकांसाठी असं. तर मावशीने ते फरसाण आणि ते भेळ काढलीच. इतक्यात अगं दोघं जण सातपुते आडनावे त्या दोघी नवरा बायकोंचं, सिनियर सिटीजनच होते ते दोघं पण, त्यांनी डब्बा भरून खीर आणली होती.
नेमकं त्यावेळेस. आणि त्यावेळेस मग 1-1.5 ग्लास सगळ्या पालकांना दिलं आणि तोपर्यंत खिचडी भात शिजला. नंतर खिचडी भात खूप जास्ती पालकांनी खाल्लाच नाही. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस मी आश्रमात आले त्यावेळेस मी आश्रमात मावशीला म्हणत होते, म्हटलं की काय ग काल भुका लागल्या असतील ना सगळ्या पालकांना आणि अशी अशी परवड झाली आपली. आणि काही नाही ताई, दोघं नवरा बायको ते सातपुते मावशी वगैरे आले होते आणि त्यांनी डबा भरून खीर आणली होती, पोट भरून खीर पोचली. मला इतकं कौतुक वाटलं, लिटरली मावशीला म्हटलं अरे म्हणजे मी मेले तरी मला तुमची काळजी राहणार नाही, कारण स्वतः स्वामी बघतायत तुमच्यावरती लक्ष स्वामी देतायत, मला काही हे नाहीये असं.
<laughs>
म्हणजे हे असे चमत्कार कायम घडत असतात आणि आपल्या आश्रमामध्ये.